महाराष्ट्र राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana वेगवेगळ्या कारणांमुळे नेहमीच चर्चेत असते. या योजनेच्या लाभार्थ्यांबद्दल आता काही महत्त्वाच्या बाबी समोर आल्यात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत नवे निकष आता सांगण्यात येत आहेत. नक्की हे निकष काय आहेत समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैताली आणि तुम्ही पाहताय Only Manini. ladki bahin योजनेसाठी आतापर्यंत दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज केले होते. त्यांपैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या. अद्याप अकरा लाख महिलांच्या अर्जाची पडताळणी बाकी असल्याचं सांगण्यात येतंय. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने योजनेमध्ये आता एक मोठी अपडेट दिली आहे. आता दरवर्षी जून महिन्यामध्ये ई केवायसी करणं अनिवार्य असल्याचं सांगितलं जात आहे. बदललेल्या निकषानुसार लाभार्थी महिलांची ई केवायसी प्रक्रिया प्रत्येक वर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान केली जाणार आहे. यामुळे महिलांच्या अर्जाची योग्य तपासणी होणार आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीची सत्यता पडताळून घेण्यास मदत मिळणार आहे. एकंदरच या तपासणीतून ज्या महिला योजनेस अपात्र आहेत त्यांना या योजनेचा लाभ यापुढे मिळणार नाहीये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नियमावली समजून घेऊयात या ग्राफिक्सच्या माध्यमातून. यातील पहिला नियम आहे दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान केवायसी करणं लाभार्थी महिलांना अनिवार्य करण्यात आलंय. दुसरा नियम आहे लाभार्थी महिलांची पात्रता तपासण्यासाठी आयकर विभागाची मदत घेण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. तिसरा नियम आहे आता यापुढे लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासले जाणार आहेत. आय टीची करडी नजर आता यावर असणार आहे. चौथा आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे लाभार्थी महिला या जिवंत असल्याची तपासणी केली जाणार आहे. पाचवा नियम आहे ज्या लाभार्थी महिलेचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा अधिक असेल तर या योजनेचा लाभ त्या महिलेला यापुढे मिळणार नाहीये. सहावा आणि सर्वात शेवटचा नियम आहे सरकारकडून जिल्हा स्तरावरून फेर तपासणी करण्यात येणार आहे आणि या निकषात न बसलेल्या महिला लाभार्थींना अपात्र ठरवण्यात येणार आहे.